परतूर तालुक्यातीलच नव्हे तर अ- सबंध महाराष्ट्रातील प्रसिद्ध अ, झालेले जे दैवत आहे परतूर येथील प्रल्हादपूर येथील अ, प्रसिद्ध साईबाबा मंदिर आणि साईबाबा मंदिरासमोरील हा जो हायमस्ट दिवा आहे तो गेली कित्येक दिवसापासून बंद आहे. या संदर्भात आपण अ, नगरपालिकेशी विचारणा केली तर अ, हा दिवा अजून नगरपालिकेकडे हस्तांतरित झालेला नाही असं नगरपालिकेचं म्हणणं आहे. आणि सध्या परिस्थितीला एम एच आर डी सीकडेच विषय असून अ, आपण यात काहीही करू शकत नाही आणि नगरपालिकेने सरळ सरळ यामध्ये असमर्थता दर्शवलेली आहे. त्यानंतर आपण अ, तालुक्याचं अ, उमदं नेतृत्व माननीय माजी मंत्री नाम आमदार बबनरावजी लोणीकर साहेब यांच्याशी संपर्क केला आणि सदरील जो दिवा आहे तो दिवा त्वरित अ, सुरू करून देण्याची विनंती केली. त्यांनी अ, शब्द दिला आहे की लवकरात लवकर हा दिवा सुरू होईल आणि भाविकांची गैरसोय होणार नाही. बुलंद आवाज महाराष्ट्रासाठी मी मारुती घोरबांड.
काही घंटा झालं ना.
दोन तीन फोटो टाका.
आता.